आज या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद पंचायत समिती हवेली या निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हा परिषदेसाठी सौ शीतल सुजित कांबळे, पंचायत समिती गण क्रमांक 81 साठी अमोल त्रिंबक टेकाळे व गण क्रमांक 82 साठी सौ रेश्मा युवराज काळभोर यांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली. फॉर्म भरण्याचे झाल्यानंतर छाननी आणि चिन्ह आल्यानंतर सर्वांनी या ठिकाणी प्रचार चालू केल्यानंतर सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या उमेदवारांना या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या भागाचा आणि या परिसराचा पूर्णतः विकास करण्यासाठी मदत केलेली आहे. राज्याचे स्वर्गीय माजी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून जलजीवन मिशनसाठी 158 कोटी रुपये स्पेशल राज्य शासनाची स्कीम असेल, रुर्बन योजनेतून 2015-17 साली मिळालेला 10 कोटी रुपये निधी असेल, 2010 ते 2020 पर्यंत तसं पाहिलं तर गावचा सर्वांगीण विकास झाला. यामध्ये गावची सर्वात महत्त्वाची फिल्टर पाणी पुरवठा योजना, गावचे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण आणि गावातील जे वाड्यावस्त्यातील रस्त्यांची सुधारणा असेल, रुर्बनच्या माध्यमातून सर्वात जास्त निधी 10 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी त्यावेळेस मिळाला. आणि 2010 ते 2020 या काळामध्ये जी ग्रामपंचायतीची सुधारणा झाली त्याच्या मानाने पाहिलं तर गेल्या 5 वर्षामध्ये ग्रामपंचायतचं कुठल्याही पद्धतीचं सुधारणा आणि चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी झालं नाही. विरोधक आज या ठिकाणी काही सांगत असले तरी गेल्या 5 वर्षामध्ये संगीत खुर्चीचा खेळ खेळल्याप्रमाणे सरपंचचे उमेदवार सरपंचकी बदलून त्या ठिकाणी जो सरपंच झाला त्यांनी स्वतःच्या वार्डापुरतं काम करण्याचा प्रयत्न केला, त्या कामाला दुसऱ्या सरपंचांनी ब्रेक दिला. अशा पद्धतीचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम 5 वर्षामध्ये केला. राज्य शासनाकडनं कुठल्याही पद्धतीचे फंड आणायचा कार्यक्रम या ठिकाणी या गेल्या 5 वर्षामध्ये झाला नाही. अलीकडच्या 6 महिन्यामध्ये ज्यावेळेस माऊली आबा कटके निवडून आले गेल्या वर्षी विधानसभेला, माननीय आबांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी या ठिकाणी करोडो रुपयांचा निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, जो अनुशेष भरून राहिला होता. उदाहरण द्यायचं झालं तर आमचा रामदाराचा पूल त्या ठिकाणी गेले 5 वर्ष ही ग्रामपंचायतची सर्व सरपंच लोक आणि त्यावेळेचे विद्यमान आमदार यांच्याकडे पाठपुरावा करूनही त्या पुलाचं काम झालं नाही. परंतु आबा आमदार झाल्यानंतर आता या ठिकाणी पूल मोलकळीस आला. माननीय अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी आकस्मिक निधी म्हणून लगेच पूल मंजूर केला आणि त्या ठिकाणी लगेच काम आमचं चालू झालं आणि 2 महिन्यामध्ये तो पूल विक्रमी काळामध्ये मंजूर झाला. अशा पद्धतीचं काम आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत चालू आहे. शीतल सुजित कांबळे या शिक्षिका आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी काम करत आहेत, समाजाला घडवण्याचं काम करत आहेत, कुणाचं घरं मोडण्याचं काम करत नाहीयेत. दुसरा विषय झाला, रेश्मा युवराज काळभोर या तरुण सहकारी हे सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करतात. अमोल त्रिंबक टेकाळे हा सहकारी त्या ठिकाणी युवक असून चांगल्या पद्धतीचं आंबेडकर चळवळीचं काम करतो, समाजाला त्यांचा कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाहीये. अशा प्रकारचे हे सुशिक्षित आणि चांगल्या पद्धतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेले. आणि समोरची मंडळी काही प्रचार करत असली तरी माझं तुमच्या माध्यमातून त्यांना पण प्रश्न आहे आणि जनतेला माहिती आहे, ही सर्व मंडळी पद घेताना यांच्या घरामध्ये जिल्हा परिषदचं दोन दोन वेळा तिकीट असेल, यांना पंचायत समितीचं उपसभापती पद असेल, हे सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिले आणि सगळा फायदा मिळवताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले. आणि आता त्यांना पुळका आलेला आहे दुसऱ्या पक्षाचा, ते त्या पक्षात प्रवेश न करताच काम करायला लागलेले. ह्यांना पक्षाचं कुठल्याही याचं काही घेणं देणं नसतं, फक्त आपला कुठं फायदा आहे, कुठं स्वार्थ आहे या पद्धतीने हे काम करतात. आमदारकीलाच पाहिले, माऊली आबा खटके साहेबांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम केले, वाड्या वस्त्यावर विकास निधी देण्याचं काम केलेले. त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला सर्व मतदार, सुज्ञ मतदार हे घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करतील, याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. दुसरं महत्वाचं कारण सांगायचं म्हणजे गेल्या <coughs> शनिवारी एक दुःखद घटना घडली. आपल्या राज्याचे स्वर्गीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे. विमानाचा अपघात झाला, त्या ठिकाणी दादांना आपल्या महाराष्ट्राने गमावलेले, अतिवास्त दुःख सगळ्यांना झालेलं आहे. आणि हे दुःख होत असताना प्रचार थोडे दिवस बंद होता. आता सौम्य पद्धतीनं घरोघरी जाऊन पत्रक वाटून आम्ही या ठिकाणी प्रचार करत आहे. पण विरोधक सुद्धा निर्लज्जपणे त्या दिवशी कुणीतरी सांगितलं की अजितदादांच्या मृत्यूचा सहानुभूतीचा गैरफायदा आम्ही घेतोय, म्हणजे आपल्या घरातली व्यक्ती मरावं आणि त्याचा आपल्याला फायदा व्हावा या नीच वृत्तीचे राष्ट्रवादीचे काँग्रेस कार्यकर्ते या ठिकाणी नाही. ती वृत्ती तुमची आहे आणि तुमची ती वृत्ती तुम्ही दाखवून दिली दल बदलू पक्ष बदलू करून. त्यामुळे तुम्ही त्या सहानुभूतीच्या लाटेवर आम्ही स्वार नाही, तर आम्ही अजितदादा पवार साहेबांनी केलेल्या विकास कामाच्या लाटेवर स्वार हे निर्भीडपणे आणि प्रखरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगूशी वाटतं. आणि या दादांच्या कामाचा मी सहानुभूतीचा नाही म्हणणार, पण दादांनी जो विकास केला या परिसरात, प्रत्येक माणसाला नावानिशी ओळखणारे दादा, या दादांच्या कामाचा नक्कीच त्या ठिकाणी फायदा होईल आणि हे बहुमूल्य मत या भागातली जनता राष्ट्रवादीला दिल्याशिवाय राहणार नाही.